ह्या चुका अजिबात करू नका ज्या चुका मी केलेत. मी खूप चुका केलेत. जय महाराष्ट्र, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ माझा पाहिलाच असेल किंवा ज्यांनी कोणी नाही पाहिला तर नक्की जाऊन बघा, कारण माझ्यासाठी तो खूप स्पेशल व्हिडिओ होता आणि आयुष्यातील खूप मोठी अचिव्हमेंट होती ती. त्यामुळे तो व्हिडिओ ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. आणि ज्यांनी पाहिला आहे तर तुम्ही पाहिलंच असेल की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी माझा गुगल ॲडसेन्स पिन आला, माझं यूट्यूबचं पेमेंट चालू झालं आणि अजून पण मी अकाउंट म्हणजे पिन वगैरे टाकला आहे पण पेमेंट काढलेलं नाही आहे. मला जास्त जरा डॉलर करणार आहे मग पेमेंट काढणार आहे. आणि ज्या दिवशी मी पेमेंट काढेल त्या दिवशी मी माझं पेमेंट किती झालं हे पण सांगणार आहे. आणि माझं म्हणजे त्या दिवशी मी पेमेंट काढलेलं दाखवेन आणि वगैरे सगळं दाखवणार आहे. तो पण व्हिडिओ नक्की येणार आहे. थोडासा वेट करा. मला काही असं लिमिट ठेवले की हे एवढे डॉलर झाल्यानंतर मी पैसे काढणार आहे, त्यामुळे वेट करा त्या व्हिडिओसाठी. आणि मी हा व्हिडिओ खास करून जे यूट्यूब चालवणार आहेत की जे यूट्यूबवरती आले, जे यूट्यूबवरती स्ट्रगल करतायत की जे यूट्यूबवरती व्ह्यूज येत नाहीत म्हणून यूट्यूब काही जणांनी सोडून दिले, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. किंवा जे यूट्यूबवरती येणार आहे ह्या चुका अजिबात करू नका ज्या चुका मी केलेत. मी खूप चुका केलेत, ह्या चुका तुम्ही अजिबात करू नका. ह्या जर चुका तुम्ही केल्या नाही तर तुमचं लवकर म्हणजे एका वर्षामध्ये यूट्यूबची ग्रोथ खूप छान वाढेल. आणि मी काय चुका केलेत आणि काय चुका तुम्ही पण करू नका त्या मी आत्ता नक्की शेअर करणार आहे, कारण खास हा व्हिडिओ त्याच्यावरतीच मी घेऊन आलेले. तर पहिली गोष्ट मी सांगते मी चुका केलेल्या. पहिले जेव्हा मी यूट्यूब चालू केलं तेव्हा माझं असं होतं की ठीक आहे, मी 5-6 महिन्या अगोदर अकाउंट ओपन करून ठेवते आणि त्याच्यानंतर सबस्क्रायबर वगैरे वाढले तर मग व्हिडिओ मी अपलोड करायला चालू करणार. मग मला असं माहीत नव्हतं की यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर जेव्हा आपण व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ बघूनच सबस्क्रायबर लोक येतात. त्यामुळे कधी पण तुम्ही यूट्यूब चालू केलं तर पहिली गोष्ट तुम्ही ज्या दिवशी यूट्यूब चालू केले त्या दिवशीपासूनच आपले व्हिडिओ अपलोड करायला चालू करा. 2 दिवसांनी करा, 3 दिवसांनी करा, पण ते असे नियम ठेवा की हा मी 3 दिवसांनी एक व्हिडिओ गेलाच पाहिजे किंवा रोज एक किंवा एक दिवस साडे एक शॉर्ट्स व्हिडिओ गेलाच पाहिजे. मग मी 7-8 महिने माझे ते खूप वेळ वाया गेलं आहे. मी अकाउंट ओपन करून ठेवलं, त्याच्यावरती काहीच टाकले नाही. तेव्हा मी इंस्टाग्रामवरती होते. इंस्टाग्रामवरती I think माझे 60,000 का 62,000 त्या दिवशी तेव्हा व्ह्यूज होते, सॉरी व्ह्यूज नाही फॉलोअर्स होते. तेव्हा मी यूट्यूबचं अकाउंट ओपन केलं होतं. त्यामुळे मी तिकडं वगैरे टाकायची, त्यामुळे सबस्क्रायबर स्टोरी टाकायची किंवा लिंक ठेवायची सबस्क्राईब करा, त्यामुळे सबस्क्राईब पण चांगले वाढत होते. पण माझं असं होतं की नाही थोडं जास्त वाढल्यानंतर करायचं. पण मला हे माहीत नव्हतं की यूट्यूबला जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो ते व्हिडिओ पाहूनच आपल्याला सबस्क्राईबर करतात किंवा सबस्क्राईब करतात. त्यामुळे ही चूक अजिबात करू नका. दुसरी चूक म्हणजे जेव्हा मी यूट्यूब चालू केलं तर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केला स्टार्टिंगला आणि एक लकीली आहे की मी पहिला व्हिडिओ अपलोड केला तो व्हिडिओ होता मुली मुलांना धोका का देतात प्रेमामध्ये. आणि तो व्हिडिओ आज संध्याकाळी 6 वाजता अपलोड केला तर उद्या सकाळी उठून मी पाहिला तर 1000 1K cross views होते त्याला, एवढे छान व्ह्यूज होते. आणि त्यानंतर मी 4-5 टाकले, त्याला पण 1K cross views होते. पण त्याच्यानंतर मी परत यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणं बंद केलं. त्यामुळे ह्या अशा चुका करू नका. मी छोट्या छोट्या चुका सांगते, ते आपल्याला परत भोगायला लागतात किंवा परत पश्चाताप होतो. मला जो पश्चाताप झाला आहे त्याच्यानंतर मी परत बंद केलं, कंटाळा आला की नाही हजारच 1K cross फक्त व्ह्यूज येतात वगैरे असं तसं सोडून दिलं. परत परत अजून 1-1.5 महिन्यानं परत व्हिडिओ टाकला, परत चांगले व्ह्यूज आले. परत अजून 2-3 महिने व्हिडिओ टाकणं बंद केलं, म्हणजे यूट्यूबला बघणंच बंद केलं. तर माझ्या व्हिडिओचा पूर्ण ग्राफ खाली आला. जेव्हा मी व्हिडिओ परत अपलोड करायला लागले, जे 1K cross views असायचे ते 300-400 असे व्ह्यूज यायला लागले. त्यामुळे जेव्हा आपण व्हिडिओ कंटिन्यू करतो ना तेव्हा ग्रोथ खूप छान वाढते. ग्राफ यूट्यूबचा जो असतो ना असा वाढत वाढत जातो. त्यामुळे कधी पण व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत ना, तुम्हाला असं वाटतं ना माझ्या यूट्यूबला व्ह्यूज येत नाहीत, तर व्ह्यूज नाही येत ना तरी पण व्हिडिओ टाका, तरी पण टाका. कारण काय होतं, ग्रोथ थोडी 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 वाढत परत चांगले व्हिडिओ व्हायरल जातात, लोकांपर्यंत पोहोचतात नंतर व्हिडिओ. त्यामुळे व्हिडिओ टाकणं बंद करू नका आधीमध्ये. मी त्या चुका केलेत, 2-3 महिने टाकले नाहीत, परत ग्राफ कमी झाला. त्याच्यानंतर परत अजून टाकायला चालू केलं, परत समजायला लागली शॉर्ट्स व्हिडिओने सबस्क्रायबर वाढतात. मी एक सांगते, मी माझ्या चॅनलला नोटीस केले किंवा मी माझ्या चॅनलला आता बघते, जेव्हा आपण तुम्हाला जर यूट्यूब पहिल्यांदा ओपन केलं ना, शॉर्ट्स व्हिडिओ जास्त टाकण्याचा प्रयत्न करा. शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर वाढतात, सबस्क्राईब केल्याने लोकांपर्यंत जास्त व्हिडिओ पोहोचला जातो आपला. त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओ जास्त टाकण्याचा प्रयत्न करा, मोठे व्हिडिओ टाकू नका. मी पहिली ती चूक केली, मोठे व्हिडिओ पहिले टाकत होते, शॉर्ट्स व्हिडिओ टाकत नव्हते. त्यानंतर मला समजल्यानंतर मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकायला लागले. मग त्यानंतर थोडंसं सबस्क्राईब वाढले, लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचायला लागले. त्याच्यानंतर एक तिसरी चूक आणि खूप मोठी चूक केली. एवढी मोठी चूक केली ना मी, त्याच्यामुळे माझं यूट्यूबचं अकाउंट बंद करण्याची वेळ माझ्यावरती आली होती. किंवा माझ्या मनात असं होतं की मी आता यूट्यूब चालू करणार नाही किंवा यूट्यूब बंद करून टाकणार, अजिबात यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करणार नाही. तर ह्याच्यामुळे तर ही एक चूक महत्त्वाची करू नका. जेव्हा माझे चांगले व्ह्यूज वाढायला लागले, मी चांगलं 1-1.5 महिना कंटिन्यू केला व्हिडिओ टाकायचं आणि टाकले व्हिडिओ, व्ह्यूज यायला लागले. त्याच्यामुळे माझं 1000 जो यूट्यूबचा क्रायटेरिया असतो की 1000 सबस्क्रायबर व्हायला पाहिजेत आणि वॉच टाईम 4000 झाला पाहिजे, ते पण माझं कंप्लीट झालं. आणि ते कंप्लीट झाल्यानंतर नंतर आपल्याला एक ऑप्शन येतं की मॉनिटाईज करण्यासाठी आपण अप्लाय करायचा असतो.
जेव्हा मॉनिटाईज करायला आपण अप्लाय करतो तेव्हा यूट्यूबची जी टीम असती ती आपलं पूर्ण चॅनल पूर्ण आपलं चेक करते. चेक केल्यानंतर त्यांना जर काही चुकीचं नाही सापडलं तर ते चॅनल आपलं मॉनिटाईज करतात, जेणेकरून आपलं पेमेंट चालू होण्यासाठी एक प्रोसेस आपण पुढे जातो. तर त्याच्यानंतर असं झालं की माझं चॅनल पण जेव्हा मी मॉनिटाईज करण्यासाठी दिलं तर एका रात्रीमध्ये दुसऱ्या दिवशी बघितलं तर माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं. आणि सेकंड ऑप्शन होता तो म्हणजे मॉनिटाईज झाल्यानंतर आपले डॉलर वाढवायचे. $100 झाल्यानंतरच पुढची प्रोसेस, म्हणजे 10-12 डॉलर झाले ना, 10-12 किंवा 15-16, तर त्यानंतर आपल्याला एक एक ऑप्शन येत राहतात किंवा तुमची गव्हर्नमेंट ID जी प्रूफ असते किंवा पॅन कार्ड वगैरे किंवा वोटिंग कार्ड ते अप्लाय करायचं, तेव्हा ते चेक करतात आपणच आहे का. म्हणजे खूप प्रोसेस आहेत पुढच्या, मी नंतर सांगणार आहे जेव्हा माझं पेमेंट येईल त्याच्यामध्ये. पण आत्ता एक बेसिक गोष्टी सांगणार आहे, ह्या चुका फक्त तुम्ही यूट्यूबसाठी करू नका. ज्यांना यूट्यूब ओपन करायचं आहे किंवा जे चालू आहे, जे स्ट्रगल करतायत, प्लीज करू नका, कारण आपला ना मूड निघून जातो, मग असं वाटतं की यूट्यूब चालू करू नये. मग त्याच्यानंतर काय झालं, 2-3 असे यूट्यूबर मोठे होते की त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट झाला, बोलायला लागलो आम्ही, म्हणजे असं नाही का असं टाकत जा, असं कंटेंट करायचं, थोडे सजेशन देत होते मला ते. त्याच्यानंतर त्यातल्या एकाने असं मला असं सांगितलं, मी नाव नाही घेणार, पण त्यांनी असं सांगितलं की व्हिडिओ जर आपल्याकडे कसं होतं, कंटिन्यू आपण व्हिडिओ शूट नाही करत, कधी कधी आपल्याकडे व्हिडिओ टाकण्यासाठी व्हिडिओ नसतात. तर मला असं सांगितलं की व्हिडिओ नसतात तर जुनेच व्हिडिओ घ्यायचे आणि तेच परत अपलोड करायचे, त्यामुळे कोण बघतंय असं वगैरे. त्याच्यानंतर मी ती चुका करायला लागली. ती चूक अजिबात करायची नाही, जेणेकरून तुमच्याकडे व्हिडिओ नाही येत ना तर अपलोड करू नका, पण तेच रिपीट व्हिडिओ तिथं टाकू नका किंवा तेच थंबनेल रिपीट तिथं टाकू नका. तर त्याच्यानंतर मी काही व्हिडिओ 1-2 टाकले असतील, त्यानंतर टाकले नाहीत, कारण व्हिडिओ मी चांगल्या टायमाला शूट करत होते. त्याच्यानंतर थंबनेल बनवायचा खूप कंटाळा यायचा, जो व्हिडिओच्या वरती थंबनेल असतो की नाही तो वाला कंटाळा यायचा मला थंबनेल बनवण्यासाठी. तर तो थंबनेल मी काय करायचे, कधी कधी तो जुनाच थंबनेल उचलायचे आणि तो तिथं टाकायचे नवीन व्हिडिओला वरती. त्यामुळे यूट्यूबच्या टीमने माझं सर्च केलं तर त्यांना सापडलं मी चुकी केली. तर रिपीट टाकल्यामुळे माझ्यावरती कॉपीराईट ब्लेम आला. ब्लेम आल्यानंतर माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं, म्हणजे मी काहीच नाही करू शकत, सगळं रेडमध्येच आलं ऑप्शन. त्याच्यानंतर मेल आला, मला काहीच कळेना की मी नेमकी चुकी काय केली, आणि व्यवस्थित मेल वाचला तर मला समजलं की मी रिपीट टाकल्यामुळे तो थंबनेल माझं क्लेम आला, कॉपीराईट पडलं माझ्या चॅनलला आणि त्यामुळे माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं. त्याच्यानंतर जे आपल्या यूट्यूबचं जे हे असतं त्याच्यामध्ये जेव्हा मी गेले त्याच्यानंतर तिथं ऑप्शन होते दोन, की पहिला ऑप्शन एक होतं की मी यूट्यूबच्या टीमला मेल करायचं की माझ्या आवाजात मी आता कशी बोलते ना तसं बोलायचं की माझी चुकी अशी झाली नाही वगैरे असं तसं, तर असं एक अप्लाय करायचं होतं. मग तो एका मोठ्या यूट्यूबरशी इंस्टाग्रामवरून मी कॉन्टॅक्ट केला, तेव्हा मला तो यूट्यूबरने सांगितलं की असा असा व्हिडिओ बनवायचा आणि अपलोड करायचा किंवा मेल करायचा यूट्यूबच्या चॅनलला. मी मेल पण केला यूट्यूबवाल्यांना, आणि यूट्यूबला मेल केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी चेक केला माझा मेल किंवा माझा ID पूर्ण, माझं जे यूट्यूबचे चॅनल होतं, त्यांनी परत मला मेल केला रिटर्न की तुम्ही जो अप्लाय केला आहे आणि तुम्ही जे चूक केले ते मॅच होत नाही. मग ते आपला एकच चान्स होता, तो पण गेला. दुसरा एकच चान्स होता, तो म्हणजे 90 दिवस मी काहीच करू शकत नव्हते, फक्त कंटिन्यू व्हिडिओ टाकायचं आणि गप्प बसायचं हेच होतं. कारण 90 दिवस माझ्या चॅनलवरती कॉपीराईट पडलं होतं, ब्लेम आला होता की मी काहीच करू शकत नव्हते. 90 दिवसानंतर परत चॅनल मॉनिटायझेशनसाठी द्यायचं, परत ते 1000 तर ऑलरेडी झालेच होते, पण वॉच टाईम जिथं क्लेम पडलाय ना तिथून पुढं वॉच टाईम वाढवायचे होते, 4000 वॉच टाईम करायचा होता. मग त्याच्यानंतर माझं असं झालं की मी चुकून मग मी काय केलं, टेन्शनमध्ये दुसरं यूट्यूब ओपन केलं, त्याच्यावरती एक व्हिडिओ टाकला. पण परत असं वाटलं की अरे एवढी इथं मेहनत केली, एवढे सबस्क्रायबर एवढे छान वाढलेत आणि 4000 काहीतरी 3500 तेव्हा सबस्क्रायबर झालेले, पण मी हे बंद नाही करणार. मला बऱ्याच जणांनी सपोर्ट केला, नाही होणार. 90 दिवसानंतर परत परत अजून एका यूट्यूबशी मी कॉन्टॅक्ट केला की असं असं माझ्या चॅनलला झालेलं, परत मी अप्लाय केलं पण ते पण नाही झालं आणि आता 90 दिवस दाखवते आणि त्याच्यानंतर माझं चॅनल परत आहे असं होईल का? त्यांनी पण सपोर्ट केला की आहे असं होते, फक्त 90 दिवस वेट करायचं आणि आहे असं मी कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करत राहायचं. तर ह्या चुका केल्यामुळे माझं आत्तापर्यंत कमीत कमी मी 4-5 तरी पेमेंट उचलले असते यूट्यूबचे, पण माझ्या ह्या चुकामुळे मी खूप पश्चाताप होतोय मला त्याचा. पण आता ठीक आहे, झालेल्या चुका झालेल्या आहेत, पण तुम्ही ह्या चुका करू नका, खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि त्याच्यानंतर मग काय झालं, 90 दिवस मी वेट केला, मी व्हिडिओ टाकत गेले आणि त्यात काय झालं, बिग बॉसचा जो मराठी सीझन होता, आपल्याला पण माहिती आहे सूरज चव्हाण, तो त्या व्हिडिओ बिग बॉसमध्ये गेला होता. आणि त्याच्या अगोदर, बिग बॉसच्या अगोदर मी सूरज चव्हाणबरोबर एक प्रँक कॉल व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ अचानक तो बिग बॉसमध्ये गेल्यानंतर तो एकदम व्हायरल झाला, पार 4-5 लाखच्या पुढं व्ह्यूज गेले. आता तर मी व्ह्यूजच नाही पाहिले त्याचे किती गेलेत, पण तो काहीतरी 6 लाखाला क्रॉस होता पाठीमागच्या महिन्यामध्ये. तर एवढे व्हिडिओ असे खतरनाक तो व्हिडिओ व्हायरल गेला आणि म्हणजे चांगली ग्रोथ वाढली, सबस्क्रायबर पण वाढले, 5000 क्रॉस झाले सबस्क्रायबर. आणि त्यानंतर बरेचसे त्याच्या पाठीमागं दुसरे पण व्हिडिओ व्हायरल गेले. शिंदा मावशी तुम्हाला पण माहिती आहे, जी शिव्या देते ती, त्याबरोबर प्रँक कॉल केलेला तो पण व्हायरल गेला. म्हणजे ग्रोथ खूप छान वाढली. पण माझ्या एकीकडून वीक पॉईंट होता तो म्हणजे माझा डिमॉनिटाईज झालेलं होतं अकाउंट. मग त्याच्यानंतर वेट केला, वेट केला, 90 दिवस वेट केला. ज्या दिवशी 90 दिवस होता त्या दिवशी मला अक्षरशः झोप लागली नव्हती, मी 12 वाजेपर्यंत वेट करत होते. पण जे अमेरिकेचं जे टाईम आहे ते पुढचं आहे 2 तास, त्यामुळे मी परत झोपून गेले. दुसऱ्या दिवशी परत मेल आला की आपण म्हणजे मेल पण आला आणि ऑप्शन पण आला, मॉनिटाईज करायला देऊ शकतो, अप्लाय करू शकतो. लगेच अप्लाय केलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझं चॅनल परत मॉनिटाईज झालं.
आणि डॉलर पण दिसायला लागले. आणि तोपर्यंत माझे असे 5-6 व्हिडिओ व्हायरल गेले होते ना, लगेच 10-12 डॉलर पण झाले. 10-12 डॉलर झाले की तिथून माझी पुढची प्रोसेस काय होती, तिथून पुढं पण मला स्ट्रगल करायला आला. तिथून पुढं पण माझ्या मनात आले की मी यूट्यूब अकाउंट सोडून देऊ. खूप क्रायटेरिया असतात आणि खूप यूट्यूबची टीम एकदम चेक व्यवस्थित करते. त्यामुळे आता पुढचं काय होतं ते मी ज्या दिवशी मला पेमेंट येईल, ज्या दिवशी माझं मी पेमेंट काढणार आहे, त्या दिवशी मी व्हिडिओ बनवणार आहे, त्या दिवशी तिथून पुढची प्रोसेस काय असते पेमेंटसाठी अप्लाय करायची किंवा काय करावं लागतं, त्या चुका करू नका. ती तिथून पुढची प्रोसेस मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हे जे मी चुका केलेत त्या चुका तुम्ही बेसिक चुका आहेत, त्यामुळे त्या चुका तुम्ही करू नका. अजून एकदा सांगते, जर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ नाही आहेत तुमच्याकडे तर म्हणून तेच रिपीट व्हिडिओ अपलोड करतात, त्या चुका करू नका. यूट्यूबची टीम कंटिन्यू आपल्या चॅनल चेक करत असते, त्यामुळे ह्या चुका करू नका किंवा एखादे थंबनेल डबल तेच टाकू नका. त्यामुळे मी चूक केले, तुम्ही चूक खरंच प्लीज करू नका. कारण जेव्हा यूट्यूबची ग्रोथ वाढत असते तेव्हा असं काहीतरी झालं ना, मनात नाही उडून जातं की यूट्यूब चालू करणं बंद करणार आहे मी वगैरे. माझं तसं झाले, मी पण एक काय असं केलं की 1.5 महिने व्हिडिओ टाकले नाहीत तसं झाल्यामुळं. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता. जर तुमच्या फॅमिलीमधले तुमचे फ्रेंड्स वगैरे वगैरे कोणतरी शेजापाजारी जर व्हिडिओ असे बनवत असतील किंवा त्यांना यूट्यूब चॅनलवरती यायचं असेल तर माझा व्हिडिओ हा नक्की शेअर करा त्यांना. खरंच हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खास त्या यूट्यूबर लोकांसाठी आणलेला आहे हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ मला कसा वाटला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण आवडला तर थोडक्यात जाऊन द्या, पण तुमच्या एखादं कोण तुम्ही काढतच चाल तुमचे फ्रेंड्स वगैरे तर त्यांना नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा, ते जेणेकरून ते पण थोडंसं अलर्ट राहतील. त्यामुळे यूट्यूबवर स्ट्रगल करणं खूप अवघड आहे, कारण खूप मनामध्ये येतं तर बंद करावं यूट्यूब वगैरे. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर थोडंसं मोटिवेट होतील यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर परत सांगते, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी आता इथेच थांबते, पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.